आज श्रीदेव बोडगेश्वर संस्थानाची जनरल बॉडी मिटींग आपली कार्यकारी मंडळात स्पेशल जनरल बॉडी मिटींग आणि ह्या मिटिंगे एकू विषय म्हणजे देवस्थाची दुरुस्ती आणि विस्तार एक प्रश्न घातला सा, की कार्यकारी मंडळां जे सातूश लोक उपस्थित असा त्यांच्यापैकी कितकी जणांना हेका मान्यता आ तुम्ही पहिले तुमचे सांगा आणि ज्यांना मान्यता ते ना त्यांच्यानी सकल येऊचे असं हायन प्रस्ताव घातला त्या प्रस्तावाक कोणूच उठव ना आणि ते तसेच बसून मागीर दुसरा प्रस्ताव आम्ही लोकांकडे घातलो की बाबा हे देवस्थान जे विस्तार दुरुस्ती त्या सगळ्या महाजनांनी युनिनिमसली एका झुटीन एका एका विरोध केलेला असा हे दुरुस्ती कर विस्तार करतार तर हे देवस्थान पूर्वपार आता जवळजवळ एकूण व्वदे जत्रोत्सव गेल्या फावटी झालो आणि अनेक जाणट्यांनी हेतून योगदान दिलेलं वासुदेव दाकुली शिरोडकर हेच्या ते देवस्थानाचा पाया रचलो आणि आज आम्ही वेगळ्या पद्धतीने ते सगळे शुभेशीकरण केलेले असा आणि अशा परिस्थितीत ज्या जाणट्यांनी सुरुवात केल्या त्या के जाणट्यांची परंपरा फुडे वरून आज ते देवस्थान भव्य स्वरूपात येलेले आहात त्यांना सगळ्या महाजनांनी विचारपूर्वक ह्या गोष्टीचा विरोध केलेला असा आणि हा सगळ्या महाजनांचे जा अभिनंदन करता आणि त्यांचे आभार मानता नमस्कार प्रवीण चंद्र आसोलकर मेंबर बोडगेश्वर देवस्थानचं सांगा आज मिटींग असली हंगासर देवस्थान वाढवण्याच्या हातून पण ते कोणाच कमिटीक त्यांच्या कॉन्फिडन्सात घेतला खबर ना आम्हाला पण मेंबर जो कोणाच सांगू ना काय ना आणि डायरेक्ट देऊळ वाढवत सुद्धा खोच जो प्रोजेक्ट जाता कसं कंपनी जो देवस्थान खोचो तर तीन कोटेशन हाडची पडतात कंपेरिजन करून लोव असा त्या दिवप हा तसले काय ना डायरेक्ट फायनल कितले कोटीचे सो हे रॉंग आणि मेंबर सगळ्यांनी अपोज केले बंद केले आहात थँक्यू व्हेरी मच पहिली म्हणजे महत्वाचं देवस्थानचो जागो तो एकदम कमी प्रमाणात आता आणि इल्लो इल्लो एकवायर म्हणून नवार करिनासताना तो आता रेझोशन पास करून गेला की पहिली म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल टायटल तुझेकडे नवार असा पीड़ त्या पिडीएचे परमिशन जय म्युन्सिपालिटीचे जय कन्वन्शन जाय सगळे जाय पड ताणें ठराव पास करता अध्यक्ष ऍक्च्युली म्युन्सिपालिटीचं कौन्सिलर हेनी विचार आपूण एक नगरसेवक जबाबदारी जबाबदारीचा मोस आणि हा जर शब्द वापरता कसं आपण तरी शब्द वापरता म्हणून आम्ही पहिली दबाव तो शब्द त्यांनी वापरलेला एक तो वाईट शब्द वापरलेला सगळ्या माधनांनी सांगले शब्द फाटल्यान घे आणि नवार पहिली जमीन जाय पहिली आणि नवार जमीन करिना आणि आज तो शेतकऱ्यांची जमीन त्यांनी आता शब्द फाटी घेतला शेतकऱ्यांची जमीन पहिली नवार कर हो करिनासताना आपण गाव तसा वागतात म्हणून त्या पोलीस सगळ्या शेतकऱ्यांनी सांगले आमच्या महाजनांनी सांगले की पहिली आमचा एका विरोध असा म्हणून आणि एकामत एका सगळ्यांनी ठरले की एका ऑब्जेक्शन हाडपचे म्हणून आज जो त्यांच्यानी जो ठराव वाढलेला देवस्थानच विस्तार आणि दुरुस्ती त्या सगळ्या महाजनांनी ठाम विरोध केल्यामुळे हा ठराव त्यांचा बाहेर पडलेला असा अध्यक्षांनी सांगले की तीस टक्के हे इन्कम टॅक्स भरचो पडतो म्हणून जे उत्पन्न असं तितुतले पण अशा प्रकारचे पर्याय नी विस्तार आणि दुरुस्ती हो पर्याय तुमच्याकडे तुमच्या देवस्थानाकडे खूप पैसे असा तर तो पैसा समाज उभेगी वापरा जे समाजाक देवस्थाना तर्फे देऊ शकता ते दियात म्हणजे तितको पैसो सोशल कॉजाक वापरलो तर तुमका अशा प्रकारचे विस्तारण हे करची गरज ना जे आज चाळीस पंचेचाळीस वर्षा पहिली हे देवस्थान इतके सुंदर आणि सुशोभित देऊळ उभारले आणि ते देऊळ आज लोकांच्या हृदयान म्हणजे त्याचे स्थान असा आणि जेणेकरून हे देवस्थानची वाट लावा दुरुस्ती आणि विस्तार करून वाट लाव जो संकल्प केलेला आज खरोबर बोडगेश्वरच प्रत्येक महाजनांच्या हृदयात वचून भार उडालेला असा आणि कमिटीन ह्याच्या फुळे अशा प्रकारचा प्रकार प्रस्ताव हाडचो नये अशी कमिटीकडे सुद्धा मागणी असा कित्याक सांग आमका ऐकू येता की कमिटीतले सातापैकी स जणांचा ठाम विरोध असलो पण आज त्यांच्यानी तसं प्रकाशन दाखवलं ना हे खरं दुःख दिसले पण त्यांच्यानी अशाच प्रकारे सगळ्यांना गैरकृत्य घडत असत जर त्यांच्यानी सातत्यान महाजनांच्या फुड्यात निदर्शना अशी त्यांच्या मागणी असा सर्वप्रथम पहिली जो आज प्रस्ताव हाडलेलो हो प्रस्ताव सारको फेल्युअर असाल कारण आमचे देऊळ इतले सुशोभित असा आणि ते आणि पुढे वाढवून वरून त्यांचा पैसो वेस्ट कर तकले त्यांच्या महाजन प्रेजेंटच्या तकलेत म्हणजे ही मूर्खपणा मोठी ॲक्च्युली आमका ब बोडगेश्वराकडे जे सुविधा देव, नी त्यो सुविधा परत सारखं वाढवून बरे सी आणि करून जर तो पैसो युटिलायज करी जाल्यार त्या पैशाचा उपयोग जातो आता इन्कम टॅक्स भरूंक जाय म्हणून आम्ही पैसो असं देव देव देवस्थान देवस्थान वाढत आणि परत वर्सान वर्स तो खर्च वाढवून त्याचे मेंटेनन्स करपाक आणि खर्च करत त्याच्यापेक्षा आज आमच्या टोपले जे विचार आज जे सोशल वर्काक एका थोडे पैसे मोडा मेडिसिन लोकांना हेल्प करा हो जर काम करीत ज्या देवस्थानचे नाव उरतले प्रेझिडेटीचे नाव उरतले आणि सगळ्या मापशेकारांक तेजो सोशल हे मेळलं दुसरं महत्वाचा विषय हातून किती असा की अनेक आमचे शेतकार जे भाव असतात त्यांच्यानी थोडी जमीन सकोशीन दिल्या ते मागीर क्रिस्तांव भाव असा हिंदू भाव असा आणि आता दीपस्तंभ ज्या जागेवर बांधला त्या जागेवर ते, जा ते शिमीट घातला त्याचे पैसे त्या आजून अजून ना आणि व देवूळ विस्तार आणि देऊळ दुरुस्ती करपाची भाषा उलयता त्या शेतकऱ्यांक पहिली त्यांच्या योग्य मोबदला त्यांना देऊक जाय त्यांच्यानी बाबा आपले देवस्था बोडेश्वरच्या हका पळून त्यांच्या दिलेलं असा आणि त्या माझी मागणी असा की व्यवस्थित पहिली जी जमीन असा ती पहिली कायदेशीर स्वरूपात त्यांना व्यवस्थित पैसे देऊन ती आपल्या ताब्यात घेऊची देवस्थानाच्या नावावर करची आणि त्यांना योग्य मोबदल दिवचो अशी माझी रिक्वेस्ट आहे नमस्कार समीर पेडणेकर नाव आज हा हंगा बोडगेश्वर शेतकरी संघाचा मेंबर आणि आम्ही आमची शेतात हंगाम देवळा ऑपोजीट शेत आणि भाव हंगार पार्सेकर त्यांचे दीपस्तंभी जागा गेल्ली आहात पण आज आम्ही खूप फावटी येले कडसून रिक्वेस्ट घेऊन आवक घेऊन आवय आज एक्सपायर झाली आहे त्याका कोण ना फुडे सरपी की आणि उपी जागेचे ते पैसे दिवचे म्हणून आम्ही सगळेजण जमा जाऊन एक रिक्वेस्ट करून ते भाईकर हे किती आता सॉल्व करचे आणि हंगाल दोन हॉल वाला, दोन हॉला हॉलाची तुमका खबर आज कितकी हॉलात कमीत कमी पंचवीस तीस हजार घेतात आज या सी पन्नास हजार घेता पण आज इनकम आसून असून तेंचे त्यांचेकडे तीस चाळीस लाख इनकम येता आणि ते आज जीएसटी भरू सोदता पण हे शेतकऱ्यांचे आज गरिबांचे पैसे देऊन फाटी सो हे आता आमच्या आठशे पेडणेकरांची एक फेमिलीचे एक हंगा पार्किंगेक आठशे स्क्वेअर मीटर घेतल्या विदाऊट कोणा सांगिनासताना हे पेपर वर्क ना लागून आम्ही मागता की हे शेतकऱ्यांचे पहिली पैसे शे, प्रॉब्लेम जो आता सॉल्व करचो आणि देवळात पुढे हात देव दर करू हांव एक सांगा सोदता म्हणजे एक रिक्वेस्ट कशी देवस्थानाकडे म्हापसा रिपोर्टर या मिडियाच्या माध्यमांच्या गिरीश भाईच्या की आमच्या मी हर एक हर्स मॅनची गरज आसा ती एक देवस्थान प्रोवायड करीत जाल्यार लोकांना खूप सोय जातली सो हर्स ती टायमार मेळना सो ती एक रिक्वेस्ट की तेंच्यांनी एदो व्हडलो करोडो प्रोजेक्ट असेल धाकटी गाडी धर दिली लोकांक यूज जातो थँक्यू विक्रम उलय शेतकारांचा एक सांग विरोध आोजेक्टर आता सगळे शेतकार जे असतात आमचे शेतकार भाव डेली सांगता आनंद भाईकरांक की तुम्ही जमीन जी फुडली घेतात नी कॉम्प्युटर त्यांचे कॉन्क्रीट घातला आणि किती केला आणि ते प्रत्येक माझरची मिटींग हांगा येता पूण आनंद एलाव करपाक दिना कर मेंबर करता फाल्यां आमकां मेंबर आजपासून शेतकऱ्यांना आजपासून त्यांनी करू नका ऑलरेडी एप्लिकेशनं दिलेली आसा पूण कायद्या कायद्या अंतर्गत त्यांनी शेतकारांक शेतकऱ्यांना मेंबर करू आजपासून मेंबर आनी तांकां कसंच कॉन्फिडन्सन घेना एक साधे तर धा हजार रुपये तर कोणा जाय तर आम्ही आमची मागणी आहे शेतकऱ्यांची जर त्यांनी जमीन जी घेतलेली आहे आणि पयशे तेणी दिवपाचे दिवपचे शेतक भाव डेली ताला सांगता पयशे दी पयशे दी पण ते दिना पूण दिवस वाडोवपाचो प्रयत्न करतात कंड किरकारव हर मापा बोडेश्वर हा मापा बोडेश्वर देवस्थान जो अध्य आनंद बाईडकर तेका खबर आसा खबर आसा की हा नो की हांव कि कितकी वर्सां वर्ष आसा तो जवळ जवळ हा आठ णव वर्सां आसतना हांगासर आसा आनी बाईन म्हाका श्याम बाईन मला लहानचा व्हडलो करून म्हाका सव्वीस केलो आनी आपल्या कडेन फाटल्यान बायले म्हाका दवरलो दोने आनी तो आता मला त्या बाहेर काढला की हांगासर तूं उदाहरण करता ते आमचे हिंदू लोक अडचणीचे असताना थंय येता म्हणून आतां कोण अडचणीचे येता तो एव्हरी संडे तुका सकाळचो तो रातचो सुद्दां आसता पूण तो आता मटा की तू म्हणता येऊ नका कित्याक लागून या आनंद पळ्या दोन शब्द डायरेक्ट आयज मिटींग झाली किती मिटींग झाली मिटींग सुरुवात करच्या पहिली हा सांगले प्रश्न असी आई मिटिंगेचा मंदिर दुरुस्ती आणि विस्तार हवे त्यां सांगले मिटींग आम्ही व निर्णय घेतला म्हणजे निर्णय म्हणजे आम्ही प्रस्ताव तुमच्या समोर सुमार म्हणतात आमच्या तकले की देव वाढोवचे दूळं वाढोवचे कारण किया देवूळ हे लहान जाता आदल्या भशेन किती आयतारचे लोक येथे आता प्रत्येक आयतार आणि बुधवार लोक येतात आणि त्याभर प्रत्येक दिसा भरपूर लोक असतात गर्दी गारणे घालत दहा जण उभे रावले आणि एका साडीन दाव्या सायडीक सैडिकच थंय दहा जाण बसले तर देवूळ भरता म्हजें म्हणणें कितें देवूळ भरता कारण देवळ देवाचो जागा पावना कारणान आम्ही एक बारा मिटर वाढोया टोटल दोनशे स्क्वेअर मिटर वाढोया देवस्थान वडले करया पण हा सांगले हे तुमच्या सुभावार आम्ही माजनाच्या सुमार प्रस्ताव मांडटा हो मांडटकूच तुमी निर्णय घ्या बांदपाचे जाल्यार बांधपचे म्हण सांगा ना बांधपचे ना बांदपाचे आमी हुकूमशायेन करून ना कमिटी आम्ही मॅनेजींग कमिटी आहे मागू ना आम्ही हो प्रश्न तुमच्या मांडलो मांडपाक सोदता पण माझे म्हणणं किंवा हाये जो प्लॅन काढलेला कसे बांधता कितके भाग वयता कितको एस्टिमेट जाता हा सगळं तुम्ही विचार करतो बाबा डोनेशन झालं आम्ही हाडू शकता कोणी म्हाका उत्तर दिले की सिमेंट आपण सगळी एका दुसऱ्या मनशाने ना आपण घडी दिल्या कोणी समजले जाल्यार लोकांक सुद्धा स्टील ते सुद्धा कडेन येतले पण खर्च आमचा कमी जातलेला पण हो खर्च आमच्या सत्तर लाख सुमार जात देस्थानाकडे पैसो ना असे ना पैसो असा जयसो तर खर्च करिना तीन वर्षा पहिले तीन वर्षा भितर जाल्यार हे पैसे इन्कम टॅक्स तीस तीस टक्के गमेंटात भरचे पडटा जर आमच्याकडे एक कोटी आमचे आमच्याकडे तीन अडेच कोटी असा समज एक कोटीतला आमी खर्च हे एक कोटी असा आमच्याकडे समज अकाउंटात उदाहरण झाला तर आम्ही तीस हजार जर तू खर्च करिना जर तीस टक्के भरपूर तीस हजार हे हा भरचे पडतात इन्कम टॅक्सात म्हणजे म्हणणे किती लोकांनी हांगा गौर गरिबांना प्रत्येका भाविकांनी हांगा हंगा हांगा येऊन धा दहा रुपया किंवा वीस रुपया पन्नास रुपया घातलेले आहात ते पैसे जमा करून आमचेकडे आयज अडेश कोटी एफ डी प्लस आमचे बँक बॅलन्स आहे हा म्हणतात म्हणजे म्हणणे एक सत्तर एक लाख तसं एस्टीमेट जाता आमका ते भायर आमकां वितरलें आनी देवाचें काम सुरूक जायना फुडें भरपूर डोनेशन येतलेलें ते भायर म्हाका कोणें सिमेट दिता म्हणलेले जाल्यार आनी लोकाणूय दिता म्हणटा तो दोन मनीस म्हाका एप्रोच जाल्ले बांदलां म्हळ्यार सिमेंट रे आपूण दिता म्हण प्लस आनी एकटें ना जाल्यार आपूण लोकाण बांदतात हे म्हादनाचे फुडें हांवें मांडलें तें आयकपाकूच तयार जाय हितून तेरा जाण मनीस आसा हितून हे उपस करपाक तयार प्रत्येक कामांक उपस करता जे हांव काम करून वयता त्या जाग्यार अपस करता तुला कळा ना ते किराक घालून जातात देऊळ माझ्या घराबाहेर येणार देऊळ माझे न्हू हे देऊळ म्हापशेकरांचे एक गोयकरांचे देऊळ देऊळ हे वाढवूकच जा आयज नाला फाल्यां वाढवूक जाय तेन्नाच हे देवाची शुद्ध शोभाकरण येतली किंवा लोक हांगा आनी येवपाक जाला एक हो देवस्थान देवूळ आहा न्हू एक एक ट्युरिजम कशें जाल्लें आहा आनी ट्युरिजम हांव डिक्लेर केल्लें आसा त्या कारणा खातीर हे देव देवूळ ल्हान दिसता दिस आसा सुंदर हांवेन आकार चेंज करून आसलो आसा तशेंच मातशें बावलें उदाहरण रेल्वेचे डबे समज चार आसा तेच आणि चार डबे वाढोव म्हणजे रेल्वे सारखी तशीच देव डब्याची जी शेप आसा त्याच भशेन जर दिसतले देवस्थान हे हा समज असा त्याच हांव फुडें व्हरपाक जाय म्हणजे म्हणजे कितें आर्किटेक्चर घेवन हांवें प्लॅन केल्लो के लक्ष मारचे असं ते घेऊन पोळचे असले आणि ते पहिल्या उपरात हे तुझे बाबा हे तू सारखे करून मात्र चेंज कर किंवा असे कर असे सांगायचे असले पैसे ना तरी गजा वगैरे आले पण आम्ही कमिटीचे लोकांनी आम्हाला निवडून माधनांनी निवडून देऊन आम्ही काम तरी हाती हात घालून उगी बसपचे असे माझे म्हणणे हा तुमच्या समोर एक एक प्रस्थान हे हॉल असा आमचे आम्ही हॉल इतके सुंदर हा आमचे किया प्रत्येक आता मी हॉल म्हणता ते अनंता हॉटेल हॉल बरे असा पण हॉल त्याच्यापेक्षा हा म्हणता आम बरे असा कारण आमचे जे हॉल आमच्या आमच्याकडे देव तू अनंतान हॉटेल अनंता हॉलान समज लग्न झालं तू आणि शिरसाट्यात खेळ झाला आणि वेगवेगळ्या हॉलांनी जर लग्न झालं जर लोक सगळे लग्न झाल्या पण देवाक हे पाया पडपा बोडगेश्वराकडेच येतात पण हांगा घेणे सारखे असा आमचे देवस्था देवस्थानाकडे आमचे कडेन हॉल आमच्या आता देव आसा लोक हंगा देवाक पहिली पाया पडू आणि परत नव्न झाले उपरांत वत म्हणणे किरे हे असे नये हेंच्यांनी हे आपण किऱ्याक लागून उपवास करता ते माझे किऱ्याक जलसी जाता हांव म्हाका कळना हांव बरे काम करूंक वयता हें सद उपज करता म्हाका दिसता देवस्थान बरें सुदारणां जावची लोकांक बरी फेसिलिटी गावची बरे देवस्थान वाढचे हे म्हाजो हेतू असा म्हणून हांव परत त्यांच्या कडेन मागतात आणि सगळ्या भाविकांकरता असे यांच्यानी करचे नो देवस्थान हे वाढोव जर पैसो खर्च करू जाय आणि बोडगेश्वराकडे दोळ्या आपण कोण पैसे देतात आज हा कोटीने तयार करून दवरलेले आहात थोडे लोक हो किराक करता करतात आमकां नाका आणि देवाक नाका देव एक अळंकार कसो दिसू जाय अळंकार कसो देव जाय म्हणून ते आम्ही हे सगळे करप असथ सुद्धा जाली देवाक आम्ही खूप खर्च करतात पण देव थं काय नेहमी ना सगळे आम्हीच करता आम्ही डेकोरेशन कर आम्हीच बूक मारत हे दिसपाक जाय एक देव कसं हे भांगा जे एसेट्स कडेन कोटीने जे आता आज करोडस ऑफ येयल्ले येथे त्या खातीर हे देवस्थान एक देव बोडगेश्वर आमचा अलंकार कसं दिसूंक जाय म्हणून हा हे करता आनी एक गोंयभर देवस्थान हे जागृत देवस्थान हा देव गोंयान देव सगळे फेमस आहात त्या भायर कर्नाटका हा हे देवस्थान बरे देवळ जाऊचे असे माझा हेतू असा आणि त्यांच्याने असे करचे ना म्हणून सगळ्या जे बारा तेरा जण आंच्या अडचणी हाडचे नसे हा मागता आणि देवालागी त्यांवा लागी मागता की त्यांना बरी बुद्ध घालची फायनली निर्णय झाला निर्णय सांगले की हा त्यांच्यानी मिटींग दाखव हेच दिव दाखोव त्यांच्यानी टीव्ही हा प्रोजेक्टार हाडलेला प्रोजेक्टर तुम्ही पळया म्हटल्या आणि सांग शेवट कितें झाले ना ह्या करुंकूच नका म्हणटा हे कशें ते सगळे उबें रावता जे तेरा जाण रावले सारके किंग कशें जाला जाला बाकीचे मागीर कोण उलोवपाक हे करिना कडेन त्यांच्याकडे कडेन तयार लोक ना लोक ना म्हणजे कडेन उल्या सारखे ना बी ते असे उलयता की प्रत्येक हे म्हणटा विषय सोडून दुसरोच सब्जेक्ट उलयता आमचो अजेंडा तो सब्जेक्ट आमचा कंप्लीट जाऊन अजेंडा किती असतात ते कंप्लीट करू जात एनी अदर विषय ना किंवा स्पेशल मीटिंग ही जे उन्युअल जनरल बॉडी मिटींग असता त्या वेळेला तुम्ही सब्जेक्ट मांडपाचे नो तिसरं हाडून किऱ्या सब्जेक्ट हा मांडा विषय हा तिचे उरव जर शेवट निर्णय देव सांगू नका त्या खात रद्द केली थँक्यू